नमस्कार मित्रांनो, शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांची तुम्हाला किती माहिती आहे? आजच्या या दुसऱ्या भागात मी शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांबद्दल आणखी 10 प्रश्न घेऊन आलेलो आहे. पाहूया किती प्रश्नांची उत्तरं तुम्हाला देता येतात. पन्हाळा किल्ला कोणत्या शहराजवळ आहे? मित्रांनो, याचं उत्तर आहे kolhapur. पन्हाळा किल्ला kolhapur शहराजवळ आहे. रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी कोणते गाव आहे? मित्रांनो, रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेले गाव म्हणजे पाचाड. बाजीप्रभू देशपांडे यांनी शत्रूला कोणत्या खिंडीत अडवले होते? मित्रांनो, बाजीप्रभू देशपांडे यांनी शत्रूला घोडखिंडीत अडवले होते. तीच खिंड पुढे पावनखिंड म्हणून प्रसिद्ध झाली. अफजल खानाचे थडगे कोणत्या किल्ल्याच्या पायथ्याशी आहे? मित्रांनो, शिवाजी महाराजांच्या आज्ञेनुसार अफजल खानाचे थडगे प्रतापगडाच्या पायथ्याशी बांधण्यात आले होते. कोणत्या किल्ल्यावरील हिरकणी बुरुज प्रसिद्ध आहे? रायगडावर ज्या कड्यावरून हिरकणी खाली उतरली त्या कड्यावर आईच्या प्रेमाची साक्ष म्हणून हिरकणी बुरुज बांधण्यात आला. त्या किल्ल्यावरून शिवाजी महाराजांनी दक्षिण दिग्विजय मोहिमेस सुरुवात केली. 6 ऑक्टोबर 1676 या दसऱ्याच्या मुहूर्तावर रायगडावरून दक्षिण दिग्विजय मोहिमेस शिवाजी महाराज बाहेर पडले. रायगड किल्ल्याची वास्तुरचना कोणी केली? हिरोजी इंदुलकर यांनी रायगड किल्ल्याची वास्तुरचना केली होती. त्यांचे नाव रायगडावर एका दगडावर कोरलेले दिसते. शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला जलदुर्ग कोणता होता? तीन बाजूंनी समुद्राने घेरलेला घेरिया किल्ला छत्रपती शिवरायांनी 1653 मध्ये विजय संवत्सरात जिंकला आणि त्याचं बारसं झालं विजयदुर्ग. कोणत्या किल्ल्यावर गंगासागर तलाव आहे?
गंगासागर तलाव शिवाजी महाराजांच्या रायगड किल्ल्यावर आहे. गडावर पाण्याची गरज भागवण्यासाठी या तलावाची निर्मिती करण्यात आली होती. कोणत्या किल्ल्यावर maratha आरमाराचा विकास झाला? तीन बाजूंनी समुद्राने घेरलेला असलेल्या विजयदुर्ग किल्ल्यावर maratha आरमाराचा विकास झाला होता. मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावरील प्रश्नमंजुषा आवडली असेल. तुमची किती उत्तरं बरोबर आली कॉमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.